राजकारणी नेत्यांची होळी कशी असते, होळीच्या काय आठवणी आहेत, आमदार सदाभाऊ खोत यांची होळी कशी असते जाणून घेऊयात त्यांच्याकडून.
होळी कशी असते, त्यांच्या होळी संदर्भातल्या काय आठवणी आहेत, या सगळ्या जाणून घेणार आहोत. आणि या सगळ्यासाठी माझ्यासोबत बातचीत करण्यासाठी स्वतः या ठिकाणी सदाभाऊ खोत जी आहेत. सदाभाऊ, खरं तर होळीचा उत्साहाचा सण आहे, प्रत्येक जण या रंगांमध्ये न्हावून निघतो, आपल्या जीवनात हे रंग भरले जातात. मात्र एक नेहमी प्रश्न असतो की राजकीय पुढाऱ्यांच्या जीवनातली होळी कशी असते, काय सांगाल, काय आठवणी आहेत नेमक्या?
मी होळीच्या सणाच्या महाराष्ट्रातील जनतेला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राची होळी आता खेळली जाणार आहे आणि ही होळी अनेक रंग जसे असतात तसं अनेक विकासाचं वादळ किंवा विकासाची घोडदौड अनेक रंगामध्ये धावत या महाराष्ट्राच्या चारही दिशानं निश्चितपणानं राहणार आहे. हा महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेनं जाणार आहे. मी शेतकरी चळवळीमध्ये लहानाचा मोठा झालो, कधीच होळी करायला शहरामध्ये आलो नाही. गावगाड्यातली आमची होळी म्हणजे पळसाच्या फुलं रंगीबेरंगी घ्यायची, चुना त्याच्यामध्ये बॅरेलमध्ये घालायचा, बॅरेलवर पाणी करायचं, एक कळक त्याच्यामध्ये घालायचा, फिरवायचा आणि तो रंग मुलांच्या अंगावरती कळकाच्या चिपळीतून उडवत राहायचा. आता अलीकडचं वेगळ्या वेगळ्या चिपळ्या आल्या आणि तो रंग अंगावरती गावात आम्ही एकमेकाच्या उडवत राहिलो, मारत राहिलो. याच्या पलीकडं फार काही गावात असं होळीला वेगळं असत नाही, परंतु एक होळीच्या सणाचं गावगाड्यामध्ये फार महत्व आहे. कारण गाई म्हशींच्या शेणाच्या शिनी एकत्रित करायच्या आणि एकावर एक शिनी रचायची, त्याच्यामध्ये एरंडाचं झाड आणून मधोमध लावायचं आणि त्याच्या भोवतानं जाम त्याला दोरा बांधायचा, हळद कुंकू लावून गुलाल वाहून त्या होळीचं पूजन करायचं. आणि गावगाड्यातल्या बाया बापड्या, माझ्या माई माऊल्या शेताभातातलं पिकलेलं धान्य त्याच्या पुरणपोळीचा नैवेद्य त्या होळीला दाखवतात. एकदा होळी पेटली, नैवेद्य दाखवला की लहान लेकरं टिमक्या वाजवायला लागते ती आणि अनेक माणसं तोंडावर हात ठेवून बोंब मारायला लागते ती. याचं कारण की इथून पुढचं जे आमच्या तोंडात वाईट आहे ते निघून जाऊन दे आणि चांगल्याला सुरुवात होऊन दे आणि होळीच्या या प्रकाशामध्ये गावाची सोनेरी भरभराट होऊन दे, ही भावना खऱ्या अर्थाने या होळीच्या सणामध्ये गावगाड्यामध्ये असते. होळीच्या निमित्तानं मी pudhari news चॅनलला सुद्धा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं, कष्टकरी जनतेच्या वतीनं मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं एवढ्यासाठीच म्हणतो की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा प्रश्न वेशीवर खऱ्या अर्थानं टांगायचं काम जर कुणी केलं असेल तर पुढारी या माध्यमानं गेली अनेक वर्ष त्यांच्या समूहानं खऱ्या अर्थानं केलेलं आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये वर्षभर शिमगा आला नाही पाहिजे, तो सणावाराला फक्त वर्षातनं एकदाच आला पाहिजे. याच्यासाठी शेतकऱ्याच्या ज्या काही व्यथा आहेत त्या वेशीला टांगायचं काम हे पुढारी या चॅनेल आणि त्यांच्या समूहानं केलं. आणि म्हणून मी महाराष्ट्रातल्या शेतकरी आणि कष्टकरी जनतेच्या वतीनं या समूहाला सगळ्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकास खवळेसह मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.